नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे रवा, 1 वाटी रवा आणि 1 वाटी पोह्यापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता. चला तर बनवूया. बघा किती छान असा पोटभरीचा नाश्ता तयार झाला आहे रवा आणि पोह्याचा टोमॅटो सॉस सोबत खूप छान लागतो. तर रव्याचा आणि पोह्याचा नाश्ता बनवण्यासाठी मी पोहे घेतले 1 वाटी आणि 1 वाटी रवा घेतला. आता हे पोहे आणि रवा, मी रवा बारीकच वापरला आहे आणि पोहे चाळून घ्यायचे व्यवस्थित, त्याच्यामध्ये काडी कचरा असतो तो निघून जातो, म्हणून पोहे आणि चाळून घ्यायचं. याच्यामध्ये पोह्यामध्ये पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर, म्हणजे माती गिती लागलेली निघून जाते, त्यासाठी पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. कचरा असलेला पण राहिलेला निघून जातो. पोहे स्वच्छ धुवायचे. बघा किती काळं पाणी निघलं आहे पोह्यामधलं, असं स्वच्छ धुवून घ्यायचं. पोहे धुतल्यानंतर याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा. पोहे आणि रवा व्यवस्थित भिजवून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची पोह्याची आणि रव्याची. मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बघा बारीक पेस्ट मी बनवून घेतली. आता एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये सर्व सामान टाकून घेते मी. तर ओवा घेतला मी, ओवा चोळून घ्यायचा हातावरती. चवीपुरतं मीठ टाकायचं. 2-3 चम्मच मी दही टाकून घेतलं. थोडंसं मीठ टाकायचं, खायचा सोडा टाकायचा आणि व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं. गिठोळ्या असलेल्या त्या व्यवस्थित होतात गिठोळ्या, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटं असं झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर बनवायला घ्यायचे. कमी तेलात बनवून तयार होतो हा नाश्ता, जास्त तेल पण लागत नाही. तर तव्याला तेल लावून घ्यायचं आणि लगेच तेल पुसून घ्यायचं. या नाश्त्याला तेलाची गरजच नसते.
तर हे मी जे मिश्रण बनवलं होतं ते आता तव्यावरती टाकायचं, असं जाडसरच ठेवायचं. तुम्ही याच्यामध्ये इनो पुडी टाकली तरी चालेल. खूप छान होतो हा नाश्ता. पोट भरतं मात्र मन भरत नाही, खूप टेस्टी लागतं. तर तुम्ही चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर असेच नाश्ता मी सर्व भाजून घेते. सर्व नाश्ता अशाच प्रकारे बनवून घ्यायचा. मस्त असा कुरकुरीत तेल मस्त असा भाजून घ्यायचा कुरकुरीत, खूप छान लागतो. दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबत खूप टेस्टी लागतो हा नाश्ता. तर मी दुसरं पण एक बनवून घेतला नाश्ता. तर असं सर्व बनवून घ्यायच्या. तुम्ही हे शेंगदाण्याच्या आमटीसोबत पण खूप छान लागतात. मस्त असे सगळे कुरकुरीत भाजून घ्यायचे.